दत्त जयंती म्हटलं की स्वामी समर्थांचं मंदिर सुद्धा अगदी फुलून जातं, अगदी भक्तांनी बहरून जातं. आणि स्वामी समर्थ म्हटले की आपल्याला आठवतं ते अक्कलकोट. अक्कलकोट नगरी आज सजलेली आहे. अक्कलकोटमधील स्वामी समर्थ मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. अगदी पहाटेपासूनच भक्तांनी मंदिराबाहेर रांगा लावल्या. दरम्यान अक्कलकोटमधून याचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांनी.
श्री दत्तांचा अवतार समजले जाणाऱ्या श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये आज दत्त जयंतीच्या निमित्तानं मोठी गर्दी पाहायला मिळते. भाविकांनी जी आहे ती मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी केल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. मी सध्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये आहे. वटवृक्ष जे मंदिर आहे अक्कलकोट येथील, त्या ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. आज दत्त जयंती आहे, त्यामुळे अक्कलकोट नगरीतील जे स्वामी समर्थांचं मंदिर आहे ते गजबजल्याचं चित्र आपल्याला दिसते. फुलांच्या आरास ज्या आहे ती या ठिकाणी सर्वत्र केल्याचं चित्र आपल्याला एकंदरीत दिसून येते. भाविक जे आहेत ते आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर ठिकाणाहून जे आहेत ते भाविक मोठ्या प्रमाणात अक्कलकोट या ठिकाणी येत असतात. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरामध्ये जे आहे ते भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. त्यामुळं आपण जर बघितलं गेलं तर स्वामी समर्थ मंदिरापासूनच दत्त मंदिर जवळ आहे, त्यामुळं एकंदरीत गाणगापूर या ठिकाणी देखील मोठी गर्दी जी आहे ती भाविकांनी केलेली आहे. आणि विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन देखील या निमित्तानं दत्त जयंतीच्या निमित्तानं अक्कलकोट परिसरामध्ये केल्याचं चित्र दिसते. सकाळी देखील मोठ्या प्रमाणात महिला असतील, त्याचबरोबर लहान बालक असतील, वृद्ध असतील, ते सर्वत्र जण जे आहेत ते या ठिकाणी मोठी गर्दी जी आहे ती केल्याचं चित्र दिसते. स्वामी समर्थ महाराजांच्या या मंदिरामध्ये अनेक भागातून भाविक येत असतात, त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर स्वामी समर्थ मंदिरामध्ये जे आहेत ते भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अनिकेत गायकवाड, Pudhari News, Akkalkot.